Mahabaleshwar तालुक्यातील कासवंडमधील अलोरा स्ट्रॉबेरी वाईनने ऑस्ट्रेलियात आंतरराष्ट्रीय स्तरावर मिळवली ख्याती. रत्ना आणि डॉक्टर अशित बावडेकर यांचा प्रयोग. महाबळेश्वर तालुक्यातील कासवंड गावातील काटेकोरपणे बनवलेल्या अलोरा या स्ट्रॉबेरी वाईनला अलीकडेच 28 जुलै 2025 रोजी ऑस्ट्रेलियातील सिडनी येथे झालेल्या एका प्रतिष्ठित कार्यक्रमात आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळाली आहे. मनजीतच्या व्हार्फ येथे आयोजित केलेल्या इंडियन वाईन बायर सेलर मीटमध्ये भारतातील 10 प्रीमियम वाईन प्रदर्शित करण्यात आल्या. त्यापैकी अलोरा ही एकमेव स्ट्रॉबेरी वाईन आणि सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी म्हणून ओळखली गेली. या उत्कृष्ट वाईनची संकल्पना आणि निर्मिती रत्ना आणि डॉक्टर अशित बावडेकर यांनी विचारपूर्वक केले आहे. जेला विला या प्रतिष्ठित स्ट्रॉबेरी फार्मचे मालक आहेत. त्यांचा नाविन्यपूर्ण दृष्टिकोन त्यांच्या स्वतःच्या शेतीवर लागवड केलेल्या प्रीमियम इटालियन आणि फ्लोरिडियन स्ट्रॉबेरीचे अद्वितीय पद्धतीने उत्पन्न घेतले आहे. स्थानिक शेतकरी गट आणि भिलारच्या स्ट्रॉबेरी उत्पादन सोसायटीला प्रोत्साहन मिळते. शिवाय कासवंड आणि भिलार गावामधील नवोदित शेतकऱ्यांसाठी ही नवीन पर्वणी आहे. स्ट्रॉबेरी शेतकऱ्यांच्या एका उत्साही गटाला चालना देण्याच्या त्यांच्या वचनबद्धतेनुसार रत्ना आणि डॉक्टर अशित यांनी त्यांच्या मैत्रिणी आणि सहकारी प्रिया सिंग यांच्यासोबत विविध दुर्मिळ भूमध्यसागरीय सॅलड्स आणि विदेशी भाज्यांचा विकास आणि प्रयोग सुरू केला आहे. भिलारमध्ये त्यांचे सुरुवातीचे वर्ष घालवल्यानंतर त्यांनी स्थानिक बालपणीचे मित्र प्रकाश आबा भिलारे आणि त्यांचा मुलगा गणेश भिलारे यांच्याशी सहकार्य केले आहे, जे त्यांच्या शेतात स्ट्रॉबेरी लागवडीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात.
This is a wonderful wine we've made from 5 premium Italian varieties of strawberries. This wine, we tried to brew it at a place called Terroir Wineries, which is at Igatpuri. Now, why Terroir Wineries? Because they are the only winery in the country which preserves every flavor of the fruit wine by using a method called as the gravity flow winery. The gravity flow winery concept is basically having the wine to flow through various processes after the fruit is crushed, and it mingles with all the imported yeasts to have a great fermentation, the acidity and the full body of the wine. It also preserves the temperature. There is no rise in the temperature, thereby every quality of the fruit and the flavor that comes in the wine is preserved. And that is why we chose this particular winery. The wine that has come out is excellent. You must try it. And that's why we've correctly named it Allura. So it will keep alluring you. Thank you.